मित्रांनो, पहलगाम येथे आपल्या हिंदू पर्यटकांवर जो हल्ला झाला तो पहिलाही नव्हता आणि शेवटचाही नसेल. कारण या हल्ल्याचं किंवा ह्या द्वेषाचं मूळ हे पांथिक किंवा पंथिक असा जो अविश्वास असतो किंवा पंथिक जो द्वेष असतो त्या द्वेषामध्ये आपल्याला सापडेल. कारण गेले एक हजार वर्ष आपण विविध प्रकारच्या गुलामीत राहूनसुद्धा आपल्याला या पंथिक द्वेषाच्या विस्तार आणि विकृतीची कल्पना आलेली नाही आहे. देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, परंतु त्या आधीपासूनच हिंदू मुस्लिम यामध्ये एक जे वातावरण राहिलं ते कायम हे द्वेष, हिंसा आणि एक प्रकारच्या अविश्वासाचं राहिलेलं आहे. आणि त्याला हे जे लोक खतपाणी घालतात आणि भाईचारा किंवा गंगाजमनी तहसीब, गंगाजमनी तमीज किंवा जे काय म्हणतात संस्कृती, ते सगळं खोटं आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. जोपर्यंत आपल्याला हा शत्रुबोध होणार नाही तोपर्यंत असे हल्ले हे नित्यनेमाचे होत राहतील आणि त्याचं समर्थन करणारे लोक सत्तेत असतील तर आपलं संरक्षण कुणी करणार नाही. हे मी का म्हणतोय, कारण एकोणीसशे सत्तेचाळीस असेल, त्याच्यानंतर झालेले विविध भारतावर हल्ले असतील, देशांतर्गत झालेले विविध दंगली असतील, स्वातंत्र्यपूर्व काळाच्या आधीसुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. यामधून एक गोष्ट लक्षात येते की परकीय आक्रांता यांच्यासोबत आपलं काहीही नसणारं नातं जोडून किंवा त्यांच्या धर्मांतराच्या तलवारीखाली, घोड्यांच्या टाचेखाली आपला धर्म बदू बदलून कडवट झालेल्या लोकांनीच इथल्या स्थानिक सनातन धर्माचा नेहमीच द्वेष केलेला आहे. आणि आपण अल्पसंख्याक आहोत हे जाणूनसुद्धा कायम वरचढ राहण्याची भूमिका घेतलेली आहे. कारण सुरुवातीपासूनच जर मानसिकता हिंसेची, कत्तल करण्याची, विश्वासघात करण्याची असेल तर प्रत्यक्ष तसं काम करायला माणूस कचरत नाही, हे आपल्याला अनेक घटनांमधून सामोरं आलेलं आहे. तरीही काळझोप घेणाऱ्या हिंदूंची झोप काही उघडायला तयार नाही. पहलगाम येथे हिंदू लोकांवर, हिंदू पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून, त्यांनी कुंकू लावले का टिकली लावले हे बघून, पुरुष वर्गाचे कपडे कालू काढून त्यांची मेडिकल तपासणी म्हणजे बघून की ह्यांची खतना किंवा काय जे काय असतं मुस्लिम धर्मात ते झालंय का नाही, त्यांना गोळ्या घातल्यात आल्या. म्हणजे आमच्या पंथाला मानणाऱ्या लोकांशिवाय इतरांना जगायचा अधिकार नाही. आम्ही आमच्या पंथीयांचं राज्य इथं स्थापन करू आणि ते राज्य स्थापन करण्यात तुम्ही अडथळा आहात. शत्रुबोध मी कुठल्या अर्थाने म्हणतोय की आपले सनातन धर्म, हिंदू, जैन, ख्रिस्ती बांधव, पारशी बांधव, बौद्ध बांधव कोणालाही शत्रू मानत नाही, पण ह्या सगळ्यांना कोणीतरी शत्रू मानतोय. ही जाणीव जोपर्यंत आपल्याला होणार नाही तोपर्यंत आपले असेच मुर्दे पडत राहणार आहेत. हे मी हे माझं आज हे माझं जे आजचं विधान आहे ते भावनेच्या भरात किंवा ती घटना घडली म्हणून रागाच्या भरात आलेलं नाही आहे. तुम्ही गेल्या शंभर वर्षाचा इतिहास काढून बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीतल्या विविध घटना बघा. बांगलादेशमध्ये हिंदूंची होणारी कत्तल पहा, पश्चिम बंगाल, मुर्शिदाबाद येथे घडलेल्या घटना पहा, किंवा नुकतीच नागपूर येथे घडलेली दंगल पहा, जम्मू काश्मीरमधून घडलेलं हिंदूंचं पलायन पहा, केरळमधून घडलेलं हिंदूंचं पलायन पहा. कुठपर्यंत हिंदू जीव घेऊन पळत सुटणार आहे? कधी ना कधी त्याला ह्या समोर येणाऱ्या संकटाचा धैर्याने एकवटून सामना करावा लागेल. ह्या गोष्टीचं गांभीर्य समजून घेण्याची वेळ आलेली आहे आणि हे गांभीर्य जर आपण वेळीच समजून घेतलं नाही तर आपण आपल्या पिढ्यांना वाचवू शकू का नाही याबद्दल मी साशंक आहे. त्यामुळे मी थोडक्यात हा व्हिडिओ आवरता घेतोय की जागं व्हा. नेहमीप्रमाणे ही घटना कानामागे टाकू नका, विसरून जाऊ नका. तसं केलं तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. ही शेवटची संधी आहे, त्यामुळे हे लक्षात घ्या. एवढंच या निमित्ताने सांगतो. असे अनेक व्हिडिओ आता करावे लागणार आहेत, कारण समाज झोपलेला आहे. तो इंटरनेट असेल, मोबाईल असेल, विविध वाहिन्या असतील, I P L असेल, मनोरंजन असेल, सेक्स असेल, पर्यटन असेल, स्वतःचं करिअर असेल, पैसा कमवणं असेल, उद्योगधंदा करणे असेल, ह्याच्यात गुंतून पडला आहे आणि त्याला वेळीच जागं करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओ पहा, समजून घ्या आणि कृतीला लागा. धन्यवाद.